महान राष्ट्र हा महाराष्ट्र, गाऊ तयाचे गुणगान. ज्ञानोबा माऊली तुकाराम घुमे अभंगाची तान. जिजाऊंनी मंत्र दिला हिंदवी स्वराज्याचा, शिवरायांनी साकारली हीच श्रींची इच्छा. शंभूराजांनी बलिदानातून धर्मनिष्ठा दाखवली, भगवी पताका पेशव्यांनी अटके पार पोहोचवली. भारता स्वतंत्र करण्याला झटले टिळक सावरकर, पुरोगामी विचार देती फुले शाहू वन आंबेडकर. भारत स्वतंत्र झाला मात्र maharashtra विरोध झाला. भाषावार प्रांतरचनेत संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सात हुतात्मे देती आहुती, maharashtra निर्मिला ज्यांनी अभिवादन त्यांच्या प्रती. पासष्ट वर्षांची यशोगाथा लिही maharashtra, राष्ट्राच्या दर हाकेला धावून जाई maharashtra. मोदीजींच्या मार्गदर्शनात विकसित होई maharashtra, देवेंद्रजींच्या नेतृत्वात घडे हा नव maharashtra. महाराष्ट्राच्या महानतेचा वारसा जपूया, समृद्ध maharashtra हाच संकल्प करूया. सर्व महाराष्ट्रवासियांना आणि जगभरातील तमाम marathi माणसांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.